देशात ईडी, सीबीआय याचा गैरवापर करून संविधानाचा अपमान करण्याचा प्रयत्न केला जात आहे. या पार्श्वभूमीवर कोल्हापूर येथे शाहू स्मारक भवन येथील एकोणीस सप्टेंबर रोजी संविधान सन्मान परिषद आयोजित केली आहे, अशी माहिती रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष रुपाताई वायदंडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. राष्ट्रीय स्तरावर लोकशाहीचा गौरव होण्यासाठी रिपब्लिकन पक्षाचे व्यापक अभियान चालू असून या परिषदेचे उद्घाटन राष्ट्रीय महासचिव डॉक्टर मोहनलाल पाटील यांच्या हस्ते होत आहे. या परिषदेला काँग्रेसचे आमदार सतेज पाटील व प्राध्यापक आमदार जयंत आसगावकर हे मार्गदर्शन करणार आहेत. यावेळी राज्य उपाध्यक्ष दादासाहेब ओव्हाळ, कार्याध्यक्ष बाळासाहेब पवार, प्रदेश संघटक कैलास जोगदंडे तसेच प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. पत्रकार परिषदेला उपाध्यक्ष मारुतीराव गायकवाड, अमर तांद्रे, शैलेश सोनुले, बाळासाहेब चव्हाण उपस्थित होते.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संकल्पनेतला Republican Party of India Ambedkar ज्याचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय दीपक भाऊ निकाळजे यांच्या संकल्पनेतून, यांच्या मार्गदर्शनाखाली या Republican Party of India Ambedkar या पक्षाची संपूर्ण देशभर मोठ्या वेगात घोडदौड चालू आहे. या पक्षाचे राष्ट्रीय महासचिव डॉक्टर मोहनलाल पाटील हे दिनांक एकोणीस सप्टेंबर रोजी कोल्हापूर दौऱ्यावर येत आहेत आणि हेच औचित्य साधून आम्ही कोल्हापूर जिल्हा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आंबेडकरच्या वतीनं ऐतिहासिक शाहू स्मारक भवन येथे संविधान सन्मान परिषद घेत आहोत. अलीकडच्या काळामध्ये संविधानाला पोहोचलेला धोका, संविधानाची होऊ झालेली मोडतोड, संविधानिक संस्थांच्यावर होत असलेला अटॅक पाहता या संविधानाचा जागर इथल्या समाजानं रोज केला पाहिजे, प्रत्येक दिवशी केला पाहिजे, प्रत्येक घटकेला आणि प्रत्येक घटनेला केला पाहिजे. कारण परत्वे निवडणुकांच्या पुरतं या संविधानाचा उल्लेख आणि संविधान बचाव हे मर्यादित न राहता रोज या संविधानाचा सन्मान होण्याकरिता या संविधान सन्मान परिषदेचं शाहू स्मारक भवन येथे आयोजन केलेलं आहे. पक्षाचे राष्ट्रीय महासचिव डॉक्टर मोहनलाल पाटील हे या परिषदेचे उद्घाटक आहेत. मी रिपब्लिकन पक्षाची पश्चिम महाराष्ट्राची अध्यक्षा या नात्यानं या परिषदेची अध्यक्ष आहे. त्याच पद्धतीनं महाविकास आघाडीचे प्रमुख, इंडिया आघाडीचे प्रमुख आमदार सतेज उर्फ बंटी पाटील सर, त्याच पद्धतीनं आमदार प्राध्यापक जयंत आसगावकर साहेब हे या परिषदेचे प्रमुख मार्गदर्शक आहेत. या परिषदेमध्ये मुंबई, पुणे, सातारा, सांगली येथून पक्षाचे महत्त्वाचे राज्याचे पदाधिकारी, ज्याच्यामध्ये दादासाहेब ओवाळ, बाळासाहेब पवार साहेब, कैलास जोगदंड साहेब, महादेव ओवाळे उपस्थित राहणार आहेत. त्याच पद्धतीनं कोल्हापूर जिल्ह्यातील रिपब्लिकन पक्षाचे सर्व पदाधिकारी या परिषदेला उपस्थित असणार आहेत. नुकतेच नियुक्ती केलेल्या कोल्हापूर जिल्हाध्यक्षपदी आयुष्यमान सागर लाखे यांचा पक्षाचे वरिष्ठ यांच्या माध्यमातून सत्कार या परिषदेमध्ये होणार आहे. आणि या परिषदेमध्ये येणाऱ्या काळात गावागावात, तालुक्या तालुक्यात या संविधानाचा जागर झाला पाहिजे याच्यासाठीचं विशेष अभियान राबवलं जाणार आहे, ज्याची जी काही घोषणा आहे ती या परिषदेमधून होणार आहे. या परिषदेला बंडखोर सेना पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय शिवाजीराव आवळे अण्णा, त्याच पद्धतीनं ज्येष्ठ आंबेडकरवादी युती नेत्या डॉक्टर माधुरी चौगले या परिषदेच्या प्रमुख पाहुण्या आहेत. मी तमाम कोल्हापूर जिल्ह्यातील आंबेडकरवादी जनतेला या परिषदेस मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आणि या संविधानाच्या सन्मानासाठी रस्त्यावर उतरण्याचं, त्याच पद्धतीनं या संविधानाच्या जागरासाठी या परिषदेला स्वतः उपस्थित राहून आपला सक्रिय सहभाग नोंदवण्याचं आवाहन करते. जय भीम.